येस, गॉट it वरती क्लिक करायचं प्रत्येकाने. येस, राठोड सर अनम्यूट करायचंय. आणि प्रथमतः आपलं खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. एवढं जबरदस्त, अमेझिंग, पॉवरफुल, अनबिलेबल एनर्जी सोबत आजचा वर्कआउट गायडन्स केला त्याबद्दल तुमच्या पूर्ण कुटुंबाचं प्रथमतः अभिनंदन.
Thank you sir.
Yes, आपला परिचय द्यायचा आहे.
Yes sir, yes sir. Good morning all Golden Star family.
या संपूर्ण गोल्डन Star फॅमिलीला आपला परिचय द्यायचा आहे.
Yes yes sir.
Yes,
Good morning all Golden Star family. Happy new year Golden Star family. माझं नाव सर विनोद राठोड, पुसद, जिल्हा यवतमाळ.
येस, बाय बॅकग्राऊंड काय करता विनोद सर आपण?
मी एक शेतकरी पुत्र आहो सर आणि कृषी केंद्राचा व्यवसाय पण करतो सर.
येस, म्हणजे एक शेतकरी आहेत आणि त्याबरोबरच कृषी केंद्र चालवतात, म्हणजे शेतकऱ्याशी रिलेटेडच ते काम करतायत.
Yes sir.
sir, हे सर्व करत असताना आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत कधी जॉईन झालात आणि काय चॅलेंजेस घेऊन आला होता त्या गोल्डन स्टार परिवारासोबत जॉईन होण्यासाठी?
Yes sir, yes. Yes sir, मला पाच महिने झा- आज रोजी पाच महिने पूर्ण झाले सर.
येस, म्हणजे पाच महिने झाला आपण या परिवारासोबत जॉईन आहात.
आणि येस सर, आणि एक शुगर पेशंट होतो सर, डायबिटीस पेशंट होतो.
येस, काय म्हणलात?
डायबिटीस शुगर शुगर पेशंट होतो sir, sugar patient होतो.
Yes yes, sugar patient होते सर, शुगर असल्यामुळे सर जॉईन झाले होते. सर, शुगर कधीपासून होती?
शुगरचा अं, दहा वर्षापासून होती सर.
दहा वर्षापासून होती.
Yes yes
दहा वर्षापासून असणारी शुगर घेऊन आपण या परिवारासोबत जॉईन झाला होता. नक्की या परिवारामध्ये गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन होण्यापूर्वी आपण आपण चांगल्या हेल्थसाठी काही प्रयत्न करत होतात का?
येस. बरंच काय केलं सर, बरेच काय केले. विदर्भातले एकही मोठे दवाखाना सोडले नाही सर. आणि
एकही मोठा दवाखाना सोडला नाही आपण विदर्भातला.
येस सर, लाखो रुपये खर्च केले पण बेनिफिट काय मिळालं नाही sir.
Yes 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 yes, okay.
आणि त्यात Sugar माझी सर साडेतीनशे साडेतीनशे शुगर राहायची सर. आणि इन्सुलिन पण चालू होती, तीन टाइम गोळ्या आणि एक टाइम इंजेक्शन.
इन्सुलिन पण आपल्या शरीरासाठी आपण म्हणजे डॉक्टरांनी सजेस्ट केलं होतं आणि आपण घेत होता. इन्सुलिन कधीपासून चालू होतं आपल्याला?
Yes sir. इन्सुलिन पाच वर्षापासून चालू होतं सर.
सात वर्षापासून. शुगर दहा वर्षापूर्वी डिटेक्ट झाली आणि इन्सुलिन सात वर्षापासून चालू होतं. मग नेमकं एकंदरीत आपण एक व्यावसायिक पण आहात, एक शेतकरी पण आहात, आणि मग हे सगळी कशी जीवनशैली चालली होती या मागच्या दहा वर्षात?
येस सर, जीवनशैली तर सर माझी राहिलीच नव्हती सर. खूप कंटाळा आला होता सर. तो तोच गोळ्या, तोच इंजेक्शन, तोच दवाखाना, नेहमी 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 तेच राहायचं सर.
येस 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 आणि मग आता या पाच महिन्यामध्ये नेमका काय बेनिफिट मिळालाय आपल्याला या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन होऊन?
शुगर तर नॉर्मल झालीच झाली सर.
येस.
शुगर आज रोजी सर नॉर्मल राहते, एकशे ऐंशी वर आली सर. साडेतीनशे जी शुगर होती आज एकशे ऐंशी वर आहे सर.
साडेतीनशेची शुगर आज एकशे ऐंशी वरती आली, नॉर्मल रेंज वरती आली. आणि बाकी काय बेनिफिट मिळाले त्याबरोबर सर आपल्याला?
येस, गोळ्या पण बंद गोळ्या पण बंद. येस सर, गोळ्या पण बंद झाल्या. एकच टाइम गोळी चालू आहे सर, ते बी पाचशे एमजीची. पहिले सर हजार एमजीची गोळ्या होत्या.
ओके. आणि ते स्वतः तुम्ही बंद केले का डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद केले?
डॉक्टर डॉक्टरच्या सल्ल्याने सर.
ओके. मग तुमचे जे रेग्युलर डॉक्टर होते ते काय म्हणले नेमके, कशामुळं बदल झाला असं काही त्यांना जाणवलं का, त्यांना काय वाटलं?
येस येस सर, तुम्ही कुठं दवाखाना केले म्हणे, कोणत्या दवाखान्यात जाऊन आलेत म्हणे तुम्ही म्हणे. मी मला दवाखाना वगैरे केला नाही. एक golden star family म्हणून आहे सर वर्कआउटसाठी, आणि त्यांची मी जॉईन झालो आणि रोज वर्कआउट करतो म्हणलं सर.
Yes yes
आणि त्यांचं जे डाएट दिलं ते डाएट फॉलो करतो म्हणलं सर. त्यानंच काय सर्व काही बदल झाला सर.
yes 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 नक्की. अजून काही डिसऑर्डर होते का शुगर सोडून सर आपल्याला?
बरंच होतं सर. दोन हजार सतरा मध्ये ऍक्सिडेंट झाला होता सर. दोन हजार सतरा मध्ये ऍक्सिडेंट झाला होता, त्यात सर सतरा जागी फ्रॅक्चर होतो.
येस. सतरा जागेवरती फ्रॅक्चर झाले होते.
येस येस सर, सतरा जागी बोन मध्ये फ्रॅक्चर होते सर. या फॅमिलीच्या आधी येण्याच्या आधी सर खूप खूप काही त्रास होता सर.
येस. आणि मग त्याच्यामुळे काय त्रास होत होता?
लंगडत चालत होतो, पाय मुवमेंट, पाय एका पायाचा मुवमेंट होत नव्हता सर. मांडी घालून बसता येत नव्हता सर.
येस. सर मला एक सांगा, हे एवढं एवढा त्रास घेऊन आला होता त्या गोल्डन स्टार परिवारासोबत, पाच महिन्यापूर्वी ज्यावेळेस पहिल्या दिवशी एक्झरसाइजला आपण या सेशनला जॉईन झाला त्या दिवशी काय परिस्थिती होती आपली?
आज मांडी घालून बसता येत नव्हता. खूप बिकट परिस्थिती होती सर.
किती वेळ वर्कआउट केला होता त्या दिवशी?
एक पाचही मिनिट करू शकलो नव्हतो सर वर्कआउट, पाचही मिनिट वर्कआउट करू शकलो नव्हतो सर. खूप पेन होत होता सर पहिल्या सुरुवातीला.
येस येस कारण की एवढं साऱ्या शरीराचं तुमचं फ्रॅक्चर झालेले होते आणि त्याबरोबर डिसऑर्डर पण खूप होत्या आणि मग पाचही मिनिट आपण वर्कआउट करू शकला नाही. कसं वाटलं होतं? वाटलं होतं का आपण या परिवारामध्ये आपल्यामध्ये काहीतरी बदल होऊ शकतो?
पहिल्यांदा तर ना- वाटलं नव्हतं सर. पहिल्यांदा ते वाटलं नव्हतं. पंधरा दिवस करून बघितलं सर. मग थोडं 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 सर माझा स्टॅमिना वाढत गेला, पेन पण कमी होत गेला आणि आता मी कंटिन्यू करतो. एक दीड घंटे, दोन घंटेही करू शकतो सर कंटिन्यू.
Yes yes. वजनाचा काही प्रॉब्लेम होता का सर? कमी जास्त काही होतं का?
वजनाच नव्हतं सर, वजनाच नव्हतं सर. मला गेन गेन करायचं होतं, एक एक दोन किलो वाढलं सर माझे वजन.
दोन के जी वेट वाढलंय.
वाढले सर.
वाव, खूप छान. म्हणजे दोन के जी वेट गेन झालंय. वजन कमी होतं सरांचं थोडं, परंतु नॉर्मल रेंजला वेट आहे त्यांचं आणि खूप सुंदर आणि अमेझिंग असा बदल झालाय. हा सर्व बदल होण्याचं मुख्य कारण काय वाटतं सर? कशामुळे हा बदल झालाय असं जाणवतंय आपल्याला? कारण की दहा वर्षाचं चॅलेंज होतं, त्याचबरोबर ऍक्सिडेंट पण झालेला होता, शरीरामध्ये खूप साऱ्या व्याधी होत्या. हे सर्व घेऊन जगत असताना मग हा जो बदल झालाय, आज तुम्ही हेल्दी, हॅपी आणि तुम्ही म्हणताय की पाच मिनिट सुद्धा वर्कआउट करू शकलो नाहीत आणि आज तब्बल एक तास वर्कआउट केला, याचं काय नेमकं राज वाटतंय आपल्याला?
वीक वीस टक्के वर्कआउट सर, ऐंशी टक्के संतुलित सकस संतुलित आहार, शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन.
येस,
या तिन्ही गोष्टीला सातत्य फॉलो केलं तर शंभर टक्के रिझल्ट आहे सर.
बहुत बढिया. किती दिवसामध्ये बदल झाला होता सुरुवातीच्या?
Yes sir.
सुरुवातीच्या किती दिवसामध्ये आपल्याला हा सर्व बेनिफिट जाणवला प्रॉपर?
एका महिन्यातच सर.
एका महिन्यात?
एका महिन्यात सर.
दहा वर्षाचं चॅलेंज एका महिन्यात तुमचं नॉर्मल रेंजला आला.
Yes yes sir, yes sir.
क्या बात आहे सर, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. जगातील नंबर वन सकस संतुलित आहार सरांच्या हातामध्ये आहे आणि त्या एका ग्लासने एका महिन्यामध्ये त्यांचं आयुष्य बदललंय. दहा वर्षाचं शुगर त्यांची कमी झाली आणि त्याचबरोबर इन्सुलिन घेत होते सात वर्षापासून आणि त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता, सतरा जागेवरती फ्रॅक्चर असणारा व्यक्ती आज तब्बल या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये एक तास वर्कआउट गायडन्स करू शकतो. हा एक आदर्श आणि उत्तम नमुना सरांच्या माध्यमातून निर्माण झालाय. सर नक्कीच खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा सरांचा वैयक्तिक बदल आहे, त्यांच्या जीवनामध्ये झालेला हा वैयक्तिक बदल आहे, कारण की त्यांनी ह्या सर्व गोष्टी करताना सकस संतुलित आहारासोबतच त्यांच्या कोचचं योग्य असं मार्गदर्शन घेतलं आणि एका मार्गदर्शकाच्या माध्यमातून हे सगळं त्यांच्यामध्ये निर्माण झालंय. तर ह्या सर्व गोष्टी घडण्यासाठी कोणाला thank you म्हणाल सर तुम्ही?
सर गोल्डन स्टार फॅमिलीला सर, माझे ग्रेट कोच आहेत sir R D sir,
Yes
mentor आहे पवार ना Pawar sir, Nagercoil Awtade sir.
yes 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 नक्कीच सर, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन आणि आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. असंच हेल्दी, हॅपी आणि निरोगी कुटुंब आपलं राहो यासाठी आता आम्ही आम्हाला अजून इच्छा आहे की तुमच्यामध्ये तर बदल झाला, तुम्ही तर सुरुवात केली, तुमच्यामध्ये एवढा सुंदर बदल झाला, मग तुमच्या परिवारामध्ये अजून काय बेनिफिट मिळाले ते आम्हाला जाणून घ्यायचे. तर नक्कीच मुलगा तुमचा खूप सुंदर असा पॉवरफुल वर्कआउट करत होता एक तास, तर त्याच्याशी आम्ही संवाद साधू इच्छितोय. खूप साऱ्या या गोल्डन स्टार परिवारामध्ये सगळे व्यक्ती त्याला पाहत होते की तुम्ही तर करताय, परंतु मुलगा एवढ्या सुंदर पद्धतीने आणि या वयामध्ये तब्बल एक तास पॉवरफुल वर्कआउट आणि सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे होतं. नक्कीच सुंदर असं एक्सरसाइज केले, त्याच्या त्याच्यामध्ये काय बदल झालाय आणि त्याला काय बेनिफिट मिळाला या गोल्डन स्टार परिवाराच्या माध्यमातून पाहायचंय आम्हाला.
Yes yes sir. हा माझा शेजारीचा मुलगा आहे सर, माझा भाचा आहे तो, शेजारीचा मुलगा आहे Sir.
Yes.
माझा.